नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मी forest guard प्रियंका, वनवृत्त चंद्रपूर, आपले सर्वांचे forest guard प्रियंका या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. अभ्यास छान चालू असेल, त्याचबरोबर ग्राउंडचीही तयारी चांगली सुरू असेल. मी आज एकदम शॉर्ट टाईमवर यासाठी व्हिडिओ बनवला आहे की खूप कमेंट्स आल्यात मला की मॅडम ग्राउंड कसं करायचं किंवा ग्राउंडची तयारी कशी करायची, किंवा अजूनही कमेंट्स आल्यात की मी MPSC करत आहे, मी कधीच ग्राउंड केलं नाही आहे, तर आम्ही तयारी कशी करू किंवा आमच्याकडून होईल का, धावताना दम लागते, आम्ही कसं रनिंग करू. तर याबद्दलच मी थोडक्यात व्हिडिओ करणार आहे, तो तुम्ही संपूर्ण पहा, म्हणजे मिसगाईड होणार नाही याची काळजी घ्या. तर आत्ता आपण सुरू करूयात आपल्या या व्हिडिओला. सुरुवातीला काय करायचं मित्रांनो, की ग्राउंडची तयारी तुम्हाला करायची आहे. तर सुरुवातीला म्हणजे शून्य ग्राउंड आहे त्या मुलांसाठी सांगते मी, किंवा ज्यांचं ग्राउंड चांगलं आहे त्यांनी केलं तरी चालेल. की सुरुवातीला मी कसं केलं, मलाही काहीच कल्पना नव्हती ग्राउंडबद्दलची. तर मी या पद्धतीनं ग्राउंड केलं की पहिले 8 दिवस मी फक्त नॉर्मल चालणं केलं, म्हणजे पहिल्यांदा 500 मीटर चालले, त्यानंतर 1 किलोमीटर चालणं केलं, त्याच्यानंतर मी 1.5-2 किलोमीटर, 3 किलोमीटर असे 5 किलोमीटरपर्यंत मी नेहमी सकाळी चालत जायची. चालल्यानंतर मग 1 महिना झाला, 1 महिना मी कंटिन्यू चालत राहिले. त्याच्यानंतर 1 महिन्यानंतर अशी वेळ आली की मी धावायचं म्हटलं, म्हणजे धावायला सुरुवात केली रनिंग करण्यासाठी. पण असं येत होतं की मला एक 100 मीटर मी धावल्यानंतर मला दम लागायचा, म्हणजे अक्षरशः मला रडायलाही यायचं की मी करू शकते की नाही, कारण मार्क्स खूप चांगले आले होते आणि मला इच्छा होती, कारण माझी हाईट नव्हती, हाईट ही माझी प्रॉपर 150 सेंटीमीटर आहे, तर मला वर्दीचं थोडं अट्रॅक्शन होतं. वर्दीसाठी मी धावले आणि मला माझ्या मिस्टरांचे खूप तिकडनं प्रेशर असायचं की नाही कर तू, तर तुला करायचं आहे, तू काही कर, तू काढून दाखव पोस्ट, जॉब कर किंवा नको करू, पण तू रनिंग करून दाखव, असे ते म्हणायचे. कारण मी खूप हेल्दी पण होते, माझी तब्येत खूप होती त्यावेळी. माझं आता तुम्हाला हे दिसतंय, पण त्यावेळेस माझं 56 किलो वजन होतं. मित्रांनो खोटं वाटेल, माझं आज 43 किलो वजन आहे. मी 13 ते 14 किलो वजन कमी केलं होतं 6 महिन्याच्या वेळेमध्ये. तर सुरुवातीला मी चालणं केलं, चालून झाल्यानंतर थोडी थोडी रनिंग करायला सुरुवात केली. 500 मीटर म्हणा, 700 मीटर, 600 मीटर, रोज मी 50 मीटर रनिंग वाढवली, फक्त 50 मीटर, जास्त नाही वाढवायची तुम्हाला. तुम्हाला जास्त पॉसिबल नाही तर तुम्ही 10 मीटरच रनिंग वाढवा. रोज तुम्ही 10-10 मीटर वाढवत चला. रनिंग करता करता तुम्हाला एक वेळ असा येईल की तुम्ही 15 ते 20 किलोमीटरची रनिंग सहज पार करू शकता. पण हे करण्याकरिता तुम्हाला जवळजवळ 5 ते 6 महिन्याचा कालावधी चालला जाईल तुमचा. तर सुरुवातीला चालायचं, लक्षात घ्या स्टेप, सुरुवातीला चालणे, त्याच्यानंतर एक 100 मीटर, 200 मीटर, 300 मीटर हे तुम्हाला रनिंग करायची हळूहळू. रनिंग केल्यानंतर तुम्हाला लॉंग रनिंग करायची, हळूहळूच करायची. लॉंग रनिंग म्हणजे 5 किलोमीटर म्हणा किंवा 10 किलोमीटर म्हणा किंवा 15 किलोमीटर इथपर्यंत तुम्हाला हळूहळू हळूहळू रनिंग करायची. ती झाल्यानंतर तुम्हाला स्पीडमध्ये रनिंग करायची, कारण आपल्याला 3 किलोमीटर हे 12 मिनिटात करायचं असतं, तिथं तुम्हाला आउट ऑफ मार्क्स पडतात. मी 3 किलोमीटर हे 14 मिनिट आणि 4 सेकंदात केलं. ह्या 4 सेकंदामुळे माझे 10 मार्क कटिंग झाले, म्हणजे माझं 50 मार्काचं ग्राउंड आलं, जिथं माझं 60 मार्कांचं ग्राउंड येत होतं. म्हणजे 4 सेकंदाचा वेळ पहा मित्रांनो, फक्त 10 मीटरचं ग्राउंड बाकी होतं. त्यानंतर माझी रनिंग चालू असताना. आता हे झालं मित्रांनो ग्राउंडबद्दलचं माहिती. तर ग्राउंडचं कसं करायचं हे तुम्हाला समजलं असेल. थोड्यापासून सुरुवात करून तुम्हाला शेवटपर्यंत जायचं आहे, अगदी 10 ते 15 किलोमीटरपर्यंत. तर आता राहता राहिला प्रश्न की डाएटचा, की डाएट काय घ्यायचं. मी इतकं डाएट घेतलं होतं ते अक्षरशः माझे डाएट करून करून असे दात दुखायला लागले होते, चावून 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 माझी सारखी सायकल चालू राहायची. तर मी डाएटमध्ये हा प्लॅन केला होता की सकाळी हरभरे जे राहतात आपले हरभरे राहतात ते हरभरे, त्यानंतर शेंगदाणे, त्यानंतर त्यामध्ये मटकी मोडाची, त्यानंतर मूग, त्यानंतर सोयाबीन, हे पूर्ण भिजवून मी सकाळी खायचे. त्या भिजवूनमध्ये अजून खजूर राहायचे 2, त्यानंतर मनुके राहायचे. सकाळी ग्राउंडला जाताना तुम्ही मनुके वेगळे भिजायला टाका. अर्ध्या कपामध्ये 8 ते 10 मनुके टाकायचे, त्यामध्ये अर्धा कप पाणी टाकायचा आणि ग्राउंडला सकाळी जाताना 2 खजूर खायचे आणि तो अर्धा कपमध्ये जे पाणी राहते 1-2 घोट ते पिऊन तुम्ही ग्राउंडला जाता, तुम्हाला थकवा जाणवणार नाही. त्यानंतर हा झाला डाएट तुमचा, याचा डाएट झाला. त्यानंतर काजू येते, बदाम येते. काजू तुम्ही दिवसभर कधी खाऊ शकता. बदाम येते, बदाम हे भिजूनच खायचे, ते जे 5-6 बदाम तुम्ही खाणार, जास्त नाही खायचे, 5 ते 6 बदाम हे भिजूनच खायचे. आता भिजवून खाण्यामध्ये काय काय येते मित्रांनो, शेंगदाणे, त्यानंतर हरभरे, त्यानंतर सोयाबीन, मूग, मटकी आणि काजू आणि खजूर राहते त्याबरोबर. हे सगळे पदार्थ तुम्हाला भिजवायचे आणि एक डबाभर राहते, इतका एवढासा डबा आहे, तो डबाभर करायचा आणि खायचं. भले तुमचा सकाळी नाश्ता नाही होऊ दे, पण ते खायचं. त्याच्यानंतर 2 अंडे खायचे, त्यानंतर 1 केळ खायचं आणि 1 ग्लास दूध प्यायचं. हा झाला तुमचा डाएट. आणि आठवड्यातून 3 दिवस तुम्हाला चिकन खायचं आहे. मग चिकन कसं खायचं आहे, पूर्ण मसाल्यातलं नाही खायचं, पूर्ण एकदम फ्राय केलेलं नाही, तर तुम्हाला चिकन हे फक्त उकडून खायचं आहे. त्यामध्ये एक थोडासा कांदा टाकायचा आहे, थोडं टमाटर टाकायचं आहे, 1-2 धनिया, हिरवी मिरची आणि थोडासा धनिया टाकून फक्त हळदीमध्ये तुम्हाला उकडायचं आहे. ते झालं चिकन सूप. ते चिकन सूप प्यायचं आहे तुम्हाला 1 ग्लास पाण्यामध्ये. आणि जे चिकन राहते 1 पाव किलो म्हणा किंवा मुलांसाठी अर्धा किलो म्हणा, ते तुम्ही खा. तुम्हाला बाकी कसल्याच डाएटची गरज नाही आहे. आता राहता राहिला प्रश्न की आम्ही चिकन खात नाही, आम्ही नॉनव्हेज खात नाही, अशा मुलांनी काय करायचं. तर अशा मुलांना तुम्हाला मी सांगते, तुम्ही हे जो तुम्हाला तो डाएट झाला, जो नॉनव्हेज सोडून जो सांगितला तो पूर्ण तुम्हाला करायचाच आहे. तुम्हाला अंडे नाही खाणार तुम्ही, तर तुम्हाला पनीर खायचं आहे. जे कच्चं पनीर असतं त्यात अंड्यापेक्षा जास्त प्रोटीन मिळते. मग तुम्ही पनीर कसं खाणार, पनीर आणायचं, त्याच्यानंतर ते तुम्हाला कापायचे पार्ट पार्टमध्ये आणि कच्चं पनीर खायचं आहे. एक 6 फोडी 7 फोडी तुम्हाला जितके जाईल तितके खायला सुरुवात करा. हळूहळू 1 फोड खा पनीरची, ते थोडं विचित्र लागते पण तुमच्या शरीरासाठी तुम्हाला खायचं आहे. आणि ह्यात खर्च भरपूर होतो मित्रांनो, तर खर्चाकडे पाहू नका, कारण तुम्ही जर आत्ता जर खर्चाकडे नाही पाहिलं तर येणाऱ्या 5-6 महिन्यात तुम्हाला तुमची लाईफ चेंज झालेली असेल. जसं मी केलं, मीही मिडल क्लास फॅमिलीतली होते, पण मी खर्चाकडे पाहिलं नाही. माझ्या मिस्टरांनी मला भरपूर प्रोटेक्शन केलं, म्हणजे ते मला शिवाय तितकेच द्यायचे आणि मला डाएटही तितकाच दिला त्यांनी. म्हणजे अक्षरशः 2 अकॅडमी शेजारी शेजारी होती.
एक ग्राउंडसाठी होती आणि एक फक्त MPSCसाठी होती. मी माझा पेपर दिला MPSCचा, मार्क्स छान आले, त्यांनी मला ग्राउंडसाठी ह्या अकॅडमीत पाठवलं. मी सकाळी रनिंग करायची आणि दिवसभर त्या अकॅडमीत जायचे, दिवसभर खात राहायचे. ते मला जेवण वगैरे माझं पूर्ण देखभाल त्यांनी केली. संध्याकाळी मी परत ग्राउंडसाठी इकडे यायची, रनिंग वगैरे करायची आणि मी झोपून जायची शांतपणे. अभ्यास काहीच केला नाही मित्रांनो. आणि हां, तर तुम्ही असं म्हणू शकता की आता आम्ही फक्त अभ्यास करतो आणि नंतर आम्ही ग्राउंड करतो. पण मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओपासून सांगत आहे, तुमच्या कुणाच्या लक्षात असेल तर तुम्हाला ग्राउंडला वेळ मिळणार नाही. आता आम्हाला कसा वेळ मिळाला याचं उत्तर तुमच्याकडे बऱ्याच मुलांना माहीत आहे की म्हणजे बऱ्याच मुलांनी भरती दिली आहे. तर पेसा जो क्षेत्र होता तो पेसा क्षेत्राची कोर्टमध्ये केस चालू होती, त्यांच्यामुळे आमचा कट ऑफ लागत नव्हता किंवा आमचे मेरिट घेत नव्हते, लागत नव्हते आणि आमचंही ग्राउंड त्यावेळेस अटकून ठेवलं होतं. म्हणून आम्हाला 5 ते 7 महिन्याचा जो कालावधी मिळाला तो मिळाला आणि ती एक सुवर्ण संधी म्हणून आम्ही त्याकडे पाहिलं आणि ग्राउंड कंटिन्यू करत राहिलो. तर अशा प्रकारे ग्राउंड केलं, वेळ मिळाला म्हणून माझं ग्राउंड कव्हर झालं, कारण मीही ग्राउंड झिरो होते, मला काहीच ग्राउंड केलं नव्हतं मी. तर तुम्ही असं करू नका मित्रांनो, आजपासूनच तुम्ही ग्राउंड आणि अभ्यास दोन्ही करा. मी असं म्हणत नाही तुम्ही 2 टाईम ग्राउंड करा, एकच टाईम ग्राउंड करा, पण प्रॉपर करा. 1 तास करा किंवा अर्धा तास ग्राउंड करा, पण प्रॉपरच करा. आणि अभ्यास 7-8 तास केला तरी भरपूर आहे. आणि इंग्लिशबद्दल अभ्यास करण्याची घाबरण्याची अजिबात जरूरत नाही. मलाही काही इंग्लिश येत नव्हतं तरी माझे इंग्लिशचे 15पैकी 12 क्वेश्चन बरोबर आले होते. मला GSचे प्रश्न चुकले होते मी MPSC करत असताना सुद्धा. मग तुम्ही लक्षात घ्या, त्यासाठी मी एक व्हिडिओ बनवेल की इंग्लिशसाठी मी नक्की काय केलं. आणि त्यानंतर आता राहता राहिला प्रश्न की तुम्हाला मुलं काय चुका करतात. तर माझा एक मित्र आहे जवळचाच, त्याला मार्क होते 98. त्याचं ग्राउंड होतं मित्रांनो, आउट ऑफ ग्राउंड होतं, तो 17 मिनिटाच्या आत ग्राउंड करत होता. चंद्रपूरमध्येच फॉर्म होता त्याचा. झालं असं की ग्राउंडचा दिवस होता, आम्ही सगळे गेलो, माझी ग्राउंड आधी झाली, त्यांची ग्राउंड दुपारच्या सेशनला होती. त्यानंतर त्यांनी काय केलं, थोडंसं ORS वगैरे पाणी घेतलं आणि वॉशरूमला आली, म्हणजे बाथरूमला आली. तर त्यांनी म्हणजे एका रांगेत उभे करतात मुलांना सगळ्या. तर त्या जो माझा मित्र आहे तो त्यावेळेस वॉशरूमला न जाता उभे केल्यानंतर वॉशरूमला गेला. तो वॉशरूमला गेला आणि ह्यांनी रनिंगला मुलं सोडून दिली. तो येईपर्यंत मुलं खूप पुढे निघून गेली होती, तरी ह्यांनी कव्हर करण्याचा प्रयत्न केला, त्या मुलांना कव्हर केलं, पण येता वेळी तो थकून गेला, पूर्ण बॉडी थकली, कारण स्टार्टिंगला स्पीड घेतलं होतं त्याने, ते जे कधीच नसतं घ्यायचं. त्याच्यानंतर तो रिटर्न येईपर्यंत म्हणजे मुलांना तर आवरू नाही शकला, त्याला फक्त अक्षरशः 40 मार्क्स आले आणि त्याचा कट ऑफ राहिला. तर ही चूक तुम्ही करू नका. तुमच्या ज्या मूलभूत गरजा आहे, आता शरीर आहे म्हणजे तुम्हाला ज्या गरजा आहेत त्या लागणारच. वॉशरूमला जाणे किंवा पाणी पिणे किंवा चक्कर आल्यासारखं होते, मळमळ होते, तर काय खायचं काय नाही त्यावेळेस मी त्या त्यावेळी सांगत जाईल. पण तुम्ही ही काळजी घ्या की मला पहिल्यापासूनच काय सवय लावायची आहे, तीच सवय तुम्ही लावून घ्या. आणि मुलींसाठी ही विशेषतः माझी एक लक्षणीय बाब आहे की म्हणजे यात लाजण्यासारखं काही नाही आहे. पिरियड्स येतात मुलींना, म्हणजे मासिक पाळीमध्ये आपण असं करतो की त्रास होतो, आपण रनिंग करत नाही.
ठीक आहे, ही गोष्ट आपल्या शरीरासाठी चांगली आहे, पण मी कधीच थांबली नाही मित्रांनो. मलाही खूप त्रास होत होता मासिक पाळीमध्ये, पण मी ज्या दिवशी मासिक पाळी येईल त्या दिवशी मी रनिंग केली आहे. कारण असं नको व्हायला की ज्या दिवशी माझं ग्राउंड येईल त्याच दिवशी जर मला पिरियड्स आले तर मग मी कसं धावणार. म्हणजे आता ही गोष्ट ऑन स्पॉट सांगणं चुकीचं आहे, पण मुलींसाठी मला वाटलं सांगावं म्हणून मी सांगितलं. त्यात जर माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा, पण ही गोष्ट तुम्ही कटाक्षानं पाळा. त्यानंतर आता राहता राहिला प्रश्न अजून एका मैत्रिणीचा तुम्हाला सांगते. ग्राउंड त्यावेळेस असं होतं की ग्राउंड कधीही दिवसभरात घेतलं जात होतं, म्हणजे सकाळी घ्यायचे, 10 वाजता घ्यायचे, 11 वाजता, 12 वाजता किंवा दुपारी 4 वाजता अगदी ग्राउंड घ्यायचे. मग तिच्या मनात अशी भीती बसली होती, तिलाही 92 मार्क्स होते, आउट ऑफ ग्राउंड होतं तिचं, सॉरी ग्राउंड हे तिचं आउट ऑफ होतं. तिनं असं केलं की मला ती म्हणे चला प्रियांका आपण 3 टाईम ग्राउंड करू. तर मी तिचं ऐकलं नाही, मी एक दिवस ग्राउंड केलं, मी पूर्ण थकून गेले, नाही म्हटलं मला नाही जमणार. त्याच्यानंतर तिनं स्वतः एकटीनं सुरुवात केली, तिनं 3 ते 4 टाईम एका दिवसात ग्राउंड केलं, पूर्ण थकून गेली. 8 दिवस ग्राउंडला बाकी होते, ग्राउंडला गेली आणि तिला फक्त 30 मार्क मिळाले मित्रांनो. अक्षरशः रडण्यासारखी परिस्थिती झाली होती. असं कशी चूक कुणीही करायची नाही. तुमचं ग्राउंड आलंय, तुम्हाला तुमच्या ग्राउंडवर विश्वास पाहिजे की मी केलंय, मला होणार आहे. ते ग्राउंड दुपारी 12 वाजता घेऊ देत किंवा 4 वाजता घेऊ देत, तुमच्यात कॅपॅसिटी आहे ना, तुम्हाला 3 किलोमीटर धावायचे, तुम्हाला 15 मिनिटाच्या आतमध्येच धावायचे, जेणेकरून तुम्ही पास व्हाल. 15 मिनिटं खूप टाईम झाला, तुम्हाला 12 मिनिटाच्या आत धावण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे तुम्ही यासाठी प्रयत्न करा की मला आउट ऑफ मार्क्स ग्राउंडला मिळाले पाहिजे, जेणेकरून तुम्ही आत्तापासूनच तयारी करा आणि तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळूनही जातील. आणि राहता राहिला प्रश्न अभ्यासाचा, अभ्यास मित्रांनो 6 ते 7 तास झाला तरी खूप आहे आत्तापासून. आणि आता पेपरलाच आलेलं आहे की 12,991 पदांची वनरक्षक पदाची भरती येणार आहे. हे कन्फर्म नाही आहे, पण मी तुम्हाला कन्फर्म करून यावर एक नक्कीच व्हिडिओ बनवेल. मी मिसगाईड कोणाला करणार नाही आहे, कारण ती वनसेवकची ॲड होती मित्रांनो, ते कसं वनरक्षक म्हणून आले त्याची मी चौकशी करेल आणि तुम्हाला नक्कीच सांगेल. याबद्दल खात्री बाळगा की ग्राउंड आणि अभ्यास ह्या दोनच गोष्टी तुम्हाला करायच्या आहे, यामध्ये पैशाचा विचार करू नका. आणि आता अजून एक गोष्ट सांगायची राहिली माझी की शूज कोणते वापरायचे. तर मला कधी सिन पेन झाला नाही, मला कधी ग्राउंडची माहिती नव्हती, मला अशी भीती होती की मला सिन पेन होऊ शकते किंवा माझे पाय दुखू शकतात. तर मी सुरुवातीपासूनच कलंजीचे शूज वापरले. कलंजीचे शूज अगदीच 2000, 4000, 5000चे घ्यायची जरूरत नाही. तुम्हाला सुरुवातीला चालायचं आहे ना, तर तुम्ही 900 पासून सुरुवात होते कलंजीच्या शूजचे. 900चा शूज घ्या, त्यानंतर 1000-1200 रुपयाला शूज येतो, 1600ला येतो, 2500ला येतो, त्याच्या पुढे जी कॅपॅसिटी असेल ते तुम्ही घ्या. एकदा पैसे घालवा मित्रांनो शूजसाठी. एकदा तुम्ही 2-2,500 रुपये घालवले तर तुमच्या पायाला काहीच प्रॉब्लेम होणार नाही. आणि जर तुम्ही 1000-1500 दुसरा कोणता शूज वापरला, 400-500ला मिळतो लोकल, आणि तुमच्या पायांना काही प्रॉब्लेम झाला तर त्यात तुमचंच नुकसान आहे. तुम्हाला हॉस्पिटलचा खर्च 8 ते 10 हजारपर्यंत येतो जर तुमच्या पायाला सेम पेन झाला तर.
त्यात तो 10,000चा खर्च वेगळा झाला मित्रांनो. त्यानंतर तुमचं नुकसान होते, नुकसान या बाबतीत तुमचा अभ्यास होत नाही, टेन्शन येतं, तुमचं ग्राउंड होत नाही. तुम्ही ग्राउंडची तयारी केलेली असते, अगदी 1 महिनाभर केलेली असते, 2 महिने केलेले असते, पण तुम्ही 8 दिवस किंवा 10 दिवस जरी गॅप घेतला तरी तुम्ही तिथं झिरो होऊन जाता. आता ग्राउंड करणाऱ्या मुलांना ही गोष्ट माहीतच असेल, तर ही गोष्ट काळजी न करा. शूज चांगले घ्या, डाएट चांगले घ्या आणि त्याचबरोबर अभ्यासही छान करा. तुम्ही वनरक्षक म्हणून 100% तुमची नियुक्ती होईल आणि मी माझ्या वन खात्यामध्ये तुमची अगदी मनापासून वाट पाहत आहे मित्रांनो. नक्की या, सर्व मिळून वनाची सेवा करूया. आता थांबते इथं. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.